आपल्याला आता समोर वास्तविक इतिहास समोर दिसतोय या भारतवर्षाचा. सरळ साधी गोष्ट आहे, हेच ते वास्तव आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, नरेंद्र मोदीजींनी जी काय चोरी केली ती कोणत्या प्रकारची चोरी केली? कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपले विचार मांडा आणि मी जे काय आता माझे मतं मांडले आहेत त्याला लाईक करा आणि शेअरही करा या माझ्या व्हिडिओला. हेच ते वास्तव आहे. Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी कोकणाच्या दौऱ्यावर आहे, कामानिमित्त इथे आलेलो आहे, त्यामुळे वेळ मिळाला नाही, थोडा बिझी असल्यामुळे, व्यस्त असल्यामुळे मी माझे व्हिडिओ रोज टाकू शकत नव्हतो. आज व्हिडिओ टाकतोय, वेळ मिळाला आहे. बिहारची निवडणूक आणि या बिहारच्या निवडणुकीमध्ये जे काय घडलं ते तुम्ही बघितलं आहे. म्हणजे भूतो ना भविष्यतो असा विजय आहे NDAचा, म्हणजे नितीश कुमार आणि नरेंद्र मोदीजी यांनी जे एकत्र येऊन जी निवडणूक लढवली आणि जो काय सुपडा साफ केला काँग्रेसचा, लालू प्रसाद यादवचा आणि त्यांच्यासोबत असलेल्या घटक दलांचा, तो तुम्ही पाहिलाच असाल. बिहारच्या निवडणुकीपूर्वी तिथे एक नारा दिला जात होता, घोषणा दिल्या जात होत्या, त्या म्हणजे काय, ओटचोर. नरेंद्र मोदीजींना ओटचोर म्हटलं जात होतं, निवडणूक आयोगाला ओटचोर म्हटलं जात होतं. त्याबरोबर नरेंद्र मोदीजींच्या आईवरती सुद्धा अपशब्द वापरले गेले होते. आई संदर्भात अगदी शिव्याशाप घातल्या जात होत्या, त्यांची हत्या करून केली जाईल इथपर्यंत बोलणं केलं जात होतं. म्हणजे तुम्ही विचार करा, नरेंद्र मोदीजींची हत्या करण्यापर्यंत त्यांचे मनसुबे गेले होते. मित्रांनो, नुकताच दिल्लीमध्ये सुद्धा बॉम्बस्फोट झाला, त्याच्याबद्दल मी तो व्हिडिओ बनवला आहे. पण त्याच्या मागे काय तो विषय, तो का कशा प्रकारे घडला त्याच्यावरती मला एक चर्चा करायची आहे. पण तत्पूर्वी हा मी बिहारच्या निवडणुकीवरती हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, EVM machine किंवा निवडणूक आयोग यांना हाताशी धरून नरेंद्र मोदीजी ह्या निवडणुका लढवत आहेत का? तसं असतं तर पश्चिम बंगालमध्ये 2 वेळा हार झाली नसती गेल्या 10 वर्षात.
आणि ह्यापूर्वी जी कर्नाटकमध्ये निवडणूक झाली तिथेही हार झाली नसती. आणि 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अबकी बार 400 पार अशी घोषणा दिली होती, असा त्याने एक नारा दिला होता, अबकी बार 400 पार. सब सोपं होतं, निवडणूक आयोग आणि EVM machine यांना हाताशी धरून ते अबकी बार काय 400 पार काय 500 पार पण गेले असते मित्रांनो. पण ह्या ज्या गोष्टी आहेत ना, बॅलेट बॉक्स हॅक करणं, पळवणं, चोऱ्या करणं, बॅलेट पेपर चोऱ्या करून किंवा दमदाटीने बॅलेट बॉक्समध्ये ते मतदान करणं, ह्या पूर्वीचे प्रकार चालत होते. मागच्या पिढीने म्हणजे जुन्या पिढीने ही सर्व गोष्टी अनुभवलेल्या आहेत, मी सुद्धा अनुभवलेल्या आहेत मित्रांनो. पण आता ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याच्यामागे कुठलीही भ्रष्ट यंत्रणा नाही आहे, कुठलीही भ्रष्ट यंत्रणा नाही आहे. कारण तुम्हाला विकास झालेला दिसतोय, अनेक प्रकल्प राबवले गेलेत, अनेक योजना राबवल्या गेलेल्या आहेत, हे तुम्हाला दिसते, जनतेला दिसते. नाहीतर 2014 पूर्वी ज्या काही निवडणुका होत होत्या त्या फक्त विकासाच्या नावावर होत होत्या, मूलभूत गरजेच्या नावावर ते होत होत्या, मूलभूत गरजा. आणि त्या मूलभूत गरजासुद्धा पूर्ण होत नव्हत्या. त्या मूलभूत गरजासुद्धा नरेंद्र मोदीजींनी पूर्ण केलेल्या आहेत. 100% झाले नसेल पण बहुतांशी त्या मूलभूत गरजा पूर्ण झालेल्या आहेत. अगदी वीजपासून, विजेपासून, पाण्यापासून शौचापर्यंत गेले, शौचालयापर्यंत गेले मित्रांनो. पण ह्यापूर्वी ज्या निवडणुका होत होत्या त्या निवडणुका गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटली नव्हती, पण गरीब नक्की हटला होता. दारिद्र्य रेषेखालची जी जनता होती ती आणखीन दरिद्र होत गेली होती. दारिद्र्य रेषेखालची जनता आणखीन दरिद्र होत गेली होती, ही परिस्थिती होती मित्रांनो. ह्या सर्व गोष्टी आहेत ना, डोळ्या देखत होत होत्या, त्यामुळे मतदार राजाला ह्या गोष्टी माहिती आहेत. ह्यापूर्वी काय घटत होतं, काय घडत होतं, तथाकथित धर्मावरती काय करत होते, एकमेकांची भिडवलं जात होतं, मारामाऱ्या, दंगल, बस कत्लेआम, बॉम्बस्फोटाच्या मालिका चालत होत्या. तुम्हाला माहिती आहे, सर्वश्रुत आहे या गोष्टी. आणि भ्रष्टाचाराचा तर कहर होता. आणि जो भ्रष्टाचार झाला, ज्यांच्या काळात झाला, ते पंतप्रधान मनमोहन सिंग, ज्यांना म्हटलं जाते की पाक साफ स्वच्छ प्रतिमेचे. नाही मित्रांनो, ज्या व्यक्तीने अशा भ्रष्टाचाराला नजरअंदाज केलं, डोळेझाक केली, म्हणजे अधर्म्यांना पाठीशी घातलं, तो सर्वात मोठा अधर्मी. त्यामुळे मनमोहन सिंग हे पाकसाफ होते, स्वच्छ होते, स्वच्छ स्वच्छ प्रतिमेचे होते नाही म्हणू शकत तुम्ही, कारण ते पंतप्रधान होते. त्यांनी आपलं तोंड बंद करून ठेवलं होतं, तोंडाला त्यांनी आपली पट्टी लावून घेतली होती. त्यामुळे कोणीही सांगू शकत नाही, म्हणू शकत नाही की मनमोहन सिंग हे पाकसाफ होते. गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा लपवणारा किंवा नजरअंदाज करणारा, डोळे झाकणारा मोठा गुन्हेगार असतो. असो मित्रांनो, आपण बिहारच्या निवडणुकीबद्दल बोलतोय. ओटचोर, ओटचोर, चोरी केली, हां मी हे मान्य करतो, नरेंद्र मोदीजींनी चोरी केली, पण ती कोणती चोरी केली? विश्वासाची चोरी केली, जनतेच्या विश्वासाची, जनतेच्या हृदयाची चोरी केलेली आहे. लक्षात आलं का मित्रांनो? कारण जनतेला, नागरिकांना दिसते प्रगती होताना, विकास होताना, त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण होताना. ह्या भारतवर्षामध्ये जे गेले 70 वर्ष घडलं नाहीत त्या गोष्टी घडतायत आणि वेगाने घडतायत. फक्त शिलान्यास होत नाहीये, फक्त शिलान्यास होत नाहीये, तर ते लोकार्पण सुद्धा होते. ज्या काही योजना असतील, जे काही प्रकल्प असतील, ते सर्व काय होत आहेत, लोकार्पण होते, लोक त्याचा उपभोग घेत आहेत. ह्या गोष्टी जगासमोर आहे मित्रांनो, फक्त भारतासमोर नाही, भारतीय नागरिकांसमोर नाही. हेच ते वास्तव आहे. ओटचोर, ओटचोर, आणि त्यामुळे ह्या ओटची, त्या मतदारांची चोरी झाली. मतदानाची चोरी नाही झाली, मतदारांची चोरी झाली. कशी? त्यांच्या हृदयाची, त्यांच्या विश्वासाची चोरी झाली. त्यांनी तो विश्वास दर्शवला, दाखवला की नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्यासोबत असलेले जे घटक दल आहेत तेच काहीतरी ह्या देशाची प्रगती करू शकतात. NDA ना की तथाकथित इंडिया आघाडी. हेच आहे मित्रांनो, साधं सरळ विश्लेषण. त्याच्यावरती जास्त चर्चा करण्यात अर्थ नाही आहे, जास्त त्याच्यावरती काय म्हणतात त्याला मातापच्ची करण्यात अर्थ नाही आहे. अगदी सरळसोट विषय आहे.
लोकशाही आहे, लोकतंत्र आहे, लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेलं सरकार आहे. मग ते केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो. यापूर्वीसुद्धा जे महाराष्ट्रामध्ये घडलं, भूतो ना भविष्यतो, त्याला कारणसुद्धा तेच आहे. हरियाणामध्ये घडलं त्याला कारणसुद्धा तेच आहे. जम्मू काश्मीरमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झाली, आशेची किरण दिसायला लागले आहेत, त्यालासुद्धा कारण हेच आहे. आता आतंकवादी का बनतो याच्यावरती मी चर्चा केलेली आहे. एकमेव कारण म्हणजे काय? कुराण. आता ते सामान्य जनतेला सुद्धा समजायला लागलं, तथाकथित मुस्लिम धर्मीयांना सुद्धा ते समजायला लागलं. याला कारण काय आहे? आपली प्रगती कुठे होते, आपलं संरक्षण रक्षण कुठे होते, कुठल्या देशात होते, हे त्यांना दिसून येते आता. त्यामुळे हळूहळू त्यांचाही ओघ भारतीय जनता पार्टीच्या दिशेने चालू आहे. नरेंद्र मोदीजींच्या विचारधारेला ते जोडले जात आहेत. विचारधारा ही महत्त्वाची आहे आणि नरेंद्र मोदीजींची विचारधारा साफ स्वच्छ आहे. ते म्हणजे काय? सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास. आणि हेच गोष्ट घडलेली आहे बिहारमध्ये. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका विश्वास. लक्षात आलं का? सबका प्रयास कधी? तर त्यांचा आधी विश्वास, सबका विश्वास आणि सबका प्रयास. तो विश्वास संपादन केलेला आहे नरेंद्र मोदीजींनी आणि या विश्वासाचीच चोरी केलेली आहे. विश्वास नावाच्या व्यक्तीचे नव्हे, विश्वास, श्रद्धा त्याची चोरी केलेली आहे नरेंद्र मोदीजी. खरोखरच नरेंद्र मोदीजी एक चोर आहेत आणि त्यांनी कुठल्या गोष्टीवरती डाका घातलेला आहे, चोरी केलेली आहे, तो म्हणजे विश्वास, वास्तव, सत्य, धर्म. अधर्माची त्यांनी होळी पेटवलेली आहे, अधर्माची त्यांनी होळी पेटवलेली आहे आणि धर्माचा उदय झालेला आहे. आपल्याला आता समोर वास्तविक इतिहास समोर दिसतोय या भारतवर्षाचा. सरळ साधी गोष्ट आहे, हेच ते वास्तव आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, नरेंद्र मोदीजींनी जी काय चोरी केली ती कोणत्या प्रकारची चोरी केली? कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपले विचार मांडा आणि मी जे काय आता माझे मतं मांडले आहेत त्याला लाईक करा आणि शेअरही करा या माझ्या व्हिडिओला. मित्रांनो, शेवटी एका मर्यादेनंतर प्रत्येकाला कळत असते की काय खरं आहे आणि काय खोटं आहे, काय वास्तव आहे, काय अवास्तव आहे, काय धर्म आहे, काय अधर्म आहे. हळूहळू त्यांच्या विचारधारेमध्ये परिवर्तन होत असतो आणि तोच हा परिवर्तन आहे, विचारधारेमधील परिवर्तन. आणि त्यामुळे भूतो ना भविष्यतो हा विजय झालेला आहे बिहारमधला. याच्यावरती चर्चा करू आपण परत, त्याची समीक्षा करू आपण, पण मी थोडक्यात तुमच्यासमोर हा विषय मांडलेला आहे. हेच ते वास्तव आहे. Vastvaavara Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.